आणि यानंतर एक मोठी बातमी येते ती बघूया. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या चर्चा सुरू आहे मंत्रिपदासंदर्भात, मात्र राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळणार नाही ही आत्ताची सगळ्यात मोठी बातमी येते. आज शपथविधी सोहळा आहे. नरेंद्र मोदी यांच्यासोबत इतरही काही मंत्री म्हणजेच खासदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत आणि त्यातून एनडीएचा घटक पक्ष असलेल्या महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेसला मंत्रिपद मिळणार नाही अशी सूत्रांकडून माहिती मिळते न्यूज 18 लोकमतला. खरं तर प्रफुल्ल पटेल यांचं नाव चर्चेत होतं, मात्र आता मंत्रिपद मिळणार नाही असं समजतंय. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडे. प्रशांत,
आपल्याला पाहायला मिळत असेल की जर बघितलं आपण इथे तर इथे आता नुकतीच बैठक संपली आणि अमित खास करून sunil tatkare यांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू होती. sunil tatkare आहे, धनंजय मुंडे आहे, प्रफुल्ल पटेल आहे, हे सगळे नेते होते. त्यानंतर ajit pawar होते. यानंतर आता एक अतिशय महत्त्वाची मोठी बातमी पुढे येत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कुठलंही मंत्रिपद मिळत नसल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे समोर आपल्याला जर बघितलं आपण व्हिज्युअलमध्ये sunil tatkare, समीर भुजबळ पाहायला मिळत आहे, धनंजय मुंडे पाहायला मिळत आहे, ajit pawar जर यांच्या जर बघितलं आपण तर या सगळ्या घडामोडीला हे अत्यंत महत्त्वाचं आहे की त्यांनी स्पष्ट केलं आहे की sunil tatkare यांच्या चेहऱ्यावरती ताण आपल्याला पाहायला मिळतोय. हे कुठल्याही प्रकारची बैठक जे होती ती बैठक संपलेली आहे. त्याचमुळे जर बघितलं तर आता जर बघितलं आपण तर इथे या घडीला की त्यांचं अजूनही स्पष्ट नाही की मंत्रिपद मिळतं की नाही, या संदर्भात कुठलीही स्पष्ट नाही. आणि त्याचमुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे की या घडीला प्रफुल्ल पटेल यांना कुठल्या प्रकारचं प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी मंत्रिपद मिळणार होतं अशी चर्चा आहे. आणि त्यानंतर जर बघितलं आता आपण तर इथे देवेंद्र फडणवीस आलेले आहेत, देवेंद्र फडणवीस पोहोचले आहे यांच्या इथे निवासस्थानी देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. या घडीला जर बघितलं तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे की देवेंद्र फडणवीस पोहोचले आहेत ajit pawar यांच्यासोबत भेट करण्याकरता sunil tatkare च्या या घर निवासस्थानी देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत. देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहेत, ते बोलतात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहे ajit pawar आणि sunil tatkare यांच्या निवासस्थानी NCPला मंत्रिपद मिळत नसल्याची जोरदार चर्चा आहे, सूत्रांची माहिती आहे. त्याचमुळे देवेंद्र फडणवीस पोहोचलेले आहे. एक मोठा धक्का म्हणावा लागेल, ज्या पद्धतीनं निर्णय लोकसभेत आले त्यानंतर जर बघितलं आपण तर त्यानंतर तर पाहायला मिळेल की मंत्रिपद आहे आणि एक अजित पवारांचे एक नेते आहे ते बोलतात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. पण आता जर बघितलं आपण या घडीला तर अजित पवारच्या घरी देवेंद्र फडणवीस दाखल आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी ajit pawar sunil tatkare यांची मनधरणी करण्याकरता जर बघितलं आपण तर देवेंद्र फडणवीस दाखल झाले आहे. देवेंद्र फडणवीस थोड्या वेळापूर्वी इथं दाखल झाले आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी न्यूज 18 लोकमतच्या प्रेक्षकांसाठी सगळ्यात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस दाखल झाले आहे sunil tatkare यांच्या निवासस्थानी आणि प्रफुल्ल पटेल शपथ घेतील अशी चर्चा होती, पण तसं होऊ शकलं नाही आहे. स्टुडिओ.
बरं प्रशांत, खूप मोठ्या घडामोडी म्हणू शकतो, कारण ज्या वेळेला काल अजित पवारांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सामावून घेतलं जावं, म्हणजे काही मंत्रिपदाची अपेक्षा नक्कीच ajit pawar आणि त्यांच्या गटाला असणार आहे. मात्र आत्ता जी बातमी समोर येते, मंत्रिपद मिळणार नाही किंवा शपथ आज कोणताही राष्ट्रवादीचा खासदार घेणार नाही असं कळत असताना काल तर अजित पवारांनी अपेक्षा तर बोलून दाखवली होती. प्रशांत.
बरोबर आहे, ज्या पद्धतीने माहिती मिळते की साधारणतः की त्यांना एक मंत्रिपद देण्याची शक्यता व्यक्त केली जाते, पण या घडीला हे पाहायला लागेल की त्यांच्याकडे एकच मंत्रिपद खासदार असल्यामुळे हे मंत्रिपद मिळतं की नाही याच्याकडे खूप चर्चा होती. पण शेवटी हे स्पष्ट होतंय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कुठलंही मंत्रिपद मिळणार नाही आणि त्यामुळे असं म्हणावं लागेल की या घडीला की एक मोठी बातमी त्यांची मनधरणी करण्याकरता देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहे. स्टुडिओ.
बरं प्रशांत, आणि आपण प्रेक्षकांना दाखवतोय नवी दिल्लीतल्या या सगळ्या घडामोडी. सध्या sunil tatkare यांच्या निवासस्थानी ajit pawar पोहोचले होते आणि यांच्यामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये खलबत सुरू होती. धनंजय मुंडे सुद्धा उपस्थित होते या बैठकीला आणि आता देवेंद्र फडणवीस हे सुद्धा तटकरेंच्या निवासस्थानी पोहोचलेत. अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसला जर एकही मंत्रिपद मिळणार नसेल किंवा आज राष्ट्रवादी काँग्रेसचा कोणताही नेता जर शपथ घेणार नसेल तर मग राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची समजूत काढण्यासाठीच देवेंद्र फडणवीस हे अजित पवारांच्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या भेटीसाठी गेलेत का असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर प्रफुल्ल पटेल यांचं नाव समोर होतं, प्रफुल्ल पटेल आज शपथ घेतील अशी चर्चा होती, मात्र अजूनही प्रफुल्ल पटेल यांना पंतप्रधान कार्यालयाकडून कोणताही फोन